नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. शास्त्रवचन या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. सध्या वैशाख मास सुरू आहे आणि या वैशाख मासामध्ये अत्यंत उन्हाचा ताप सर्वांना सहन करावा लागतो आहे. जो ताप आपल्याला होतो आहे अर्थातच तो ताप आपल्या घरातील देवांना देखील होतो आहे. म्हणून धर्मसिंधूमध्ये एक सुंदर विधान दिलेलं आहे, जेणेकरून देवाचा ताप कमी केल्याने आपले सुद्धा त्रिविध ताप शमन होतील, याकरता हा सुंदर उपाय धर्मसिंधुकारांनी दिलेला आहे. काय करायचं आहे? धर्मसिंधूमध्ये उल्लेख आहे, वैशाखे ज्येष्ठे वा यत्र मासे उष्णबाहुल्यम तत्र प्रातर्नित्यपूजां कृत्वा. वैशाख अथवा ज्येष्ठ या मासामध्ये ज्या महिन्यामध्ये अत्यंत उष्णता असेल, उष्ण बाहुल्य ज्या दिवशी असेल त्या दिवशी किंवा त्या मासामध्ये कुठल्याही एका दिवशी आपली प्रातःकाळी नित्यपूजा झाल्याच्या नंतर आपल्या देवघरातील विष्णूची अथवा श्रीकृष्णाची जी मूर्ती असेल, विष्णू स्वरूपाची कुठलीही मूर्ती असेल, शाळीग्राम असेल, तर ही विष्णूची मूर्ती अथवा प्रतिमा घेऊन नित्यपूजा झाल्याच्या नंतर एका पात्रामध्ये ज्यामध्ये गंधोदक घातलेला आहे, म्हणजे गंधासहित असलेल्या पाण्यामध्ये त्या प्रतिमेला ठेवायचं, तिची पंचोपचार पूजा करायची आणि प्रातःकाळपासून तर सूर्यास्तापर्यंत ती देवता त्या पाण्यामध्ये तशीच ठेवून त्या प्रतिमेचं परत पंचोपचार पूजन करून ती प्रतिमा आपल्या देवघरामध्ये स्वस्थानी स्थापन करायची. आणि जे गंधमिश्रित पाणी आहे, ज्या पाण्यामध्ये आपण देवतेला ठेवलेलं होतं, ते पाणी घेऊन त्या पाण्याने आपण स्वतःवरती आणि आपल्या घरातील जी काही मंडळी असतील त्या सर्वांवरती त्या पाण्याने स्नपन करायचं, त्या पाण्याने अभिषेक करायचा, पाणी त्यांच्या अंगावरती शिंपडायचं, जेणेकरून त्यांची शरीर त्या पद्धतीने पाणी शिंपडल्याच्या नंतर पवित्र होतील, त्रिविध तापांचं शमन होईल. हा अत्यंत सुंदर उपाय आहे, हे आपण निश्चित करावं. हे सर्व काही कृत्य जे आपल्याला करायचं आहे, अर्थातच त्या दिवशी आपल्याला सकाळपासून परत देवतेचं पूजन पर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. आणि हे सर्व कृत्य द्वादशीला मात्र करायचं नाही, इतर दिवशी आपण या दोन मासामध्ये वैशाख आणि ज्येष्ठामध्ये कधी आपण हे कृत्य निश्चित करू शकतो. जय श्रीराम.